आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी नायब तहसीलदार आहेत. विशेष आळस न करता त्यांनी दररोज मित्र परिवारांना घेऊन व्यायामला येतात. त्यांना विचारूया त्यांच्या जीवनामध्ये व्यायाम केल्यामुळे काय बदल झालेला आहे.
माझं नाव उगले श्रावण, मी नायब तहसीलदार कन्नडला आहे. मी 35 वर्षे लातूरमध्ये सर्व्हिस केली. मी LCC Latur cyclist क्लबचा स्थापना झाल्यापासून त्याचा सदस्य आहे. आम्ही लातूर पंढरपूर आणि लातूर सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य भारतभर फिरून आलेले आहेत. यामध्ये फक्त सायकलिंग न करता दररोज रनिंग, वॉकिंग आणि मॅरेथॉन्स पण आहेत. मी बॉम्बे मॅरेथॉन टाटाची केलेली 42 किलोमीटरची आणि मला सांगायला तुम्हाला काही आनंद होतो की माझे 18 ऑपरेशन झालेले आहेत. 11, सॉरी, स्टोनचे 11 झाले आहेत. माझे पित्ताशयाचं ऑपरेशन झालेलं आहे. परंतु मी स्वतः व्यायाम करतो. व्यायाम केल्यामुळे प्रशासनामध्ये जे येणारे लोक आहेत, जे गोरगरीब जनता तहसीलला येते, त्यांचं काम एक पॉझिटिव्ह थिंकिंगनं केलं जातं. मी सर्व या महसूल परिवाराला आणि या लातूरच्या सर्व जनतेचा खरंच सार्थ अभिमान वाटतो की लातूरमध्ये व्यायामाची परिस्थिती खूप चांगली झालेली आहे. मी कन्नडला गेलो, कन्नडला सुद्धा लातूर सायकलिस्ट क्लबचा झेंडा लावलेला आहे. आपण फेसबुक जर पाहिलं तर लातूर सायकलिस्ट क्लबचं तुम्हाला टी शर्ट 500 फुटावर दिसेल वरी, असं केलेलं आहे. मला सांगायला अत्यंत आनंद होतो की तिथं असणारे तहसीलदार सुद्धा लातूरचेच आहेत, त्यांनी पण व्यायामाला सुरुवात केलेली आहे. आपले आरोग्य आपले जबाबदारीमध्ये आपण खरंच आपलं खूप कौतुक आहे की आपण मी रोज पाहतो, आपण आपल्या माध्यमातून आरोग्याची जी जागरूकता वाढवलेली आहे अशी जागरूकता आपण वाढवावी. आपणास पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि लातूरकरांना विनंती करतो, आपण लवकर उठा, फेब्रुवारीची जी LCC ची इव्हेंट आहे त्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तहसीलदार साहेब, तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत, पण असे अनेक शासकीय कर्मचारी आहेत जे आळस करतात व्यायाम करण्यासाठी, वेगवेगळे कारणं सांगतात. अशा कर्मचाऱ्याला सल्ला काय?
अशा कर्मचाऱ्याला मला एकच विनंती करायची आहे, आपण जर पॉझिटिव्ह थिंकिंग केली तर आपण जनतेचे काम चांगल्या प्रकारे करू शकतो. आपण चिडचिड आणि चिडचिड न करता येणाऱ्या माणसाला व्यवस्थित उत्तर द्यायचं असेल तर आपलं आरोग्य अगोदर चांगलं केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या कुटुंबाची जबाबदारी सुद्धा मोठी आहे. आपण जर आजारी पडलो तर कुटुंब आजारी पडतं आणि ऑफिसमध्ये बिलकुल आपलं लक्ष लागत नाही. त्यामुळे जनतेची कामे पॉझिटिव्ह विचारानं केली जात नाहीत. आपलं आरोग्य चांगलं असेल, आपण पाहत असाल की प्रत्येक जण म्हणतो मला बीपी आहे, मला शुगर आहे, हे फक्त सांगण्याचे रोग आहेत. हे रोग नसून हे एक आपल्या मनाचा भ्रम आहे. आपण आपल्या Latur cyclist club, Latur morning group यामध्ये सहभागी व्हा, आपलं आरोग्य निश्चितच.
नंतर देखील तुम्ही या ठिकाणी व्यायामला येता. अनेक असे काही लोक आहेत की ज्यांना साधं एक ऑपरेशन बी झालं तर त्यांनी व्यायामला येत नाहीत. अशा पेशंटसाठी काय सांगणार?
अशा पेशंटला मला एकच म्हणायचं आहे की आपल्या मनातला रोग आहे तो. आपण पाहिलं असेल, मी सांगतो, मी टाटा हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आलेलो आहे, ज्युपिटर हॉस्पिटलला जाऊन आले, कलकत्त्याच्या हॉस्पिटलला जाऊन आले. एकूण माझ्या शरीराची छन्न विच्छन्न झालेलं आहे. मी दररोज 11 टॅबलेट खात होतो, आज एकही टॅबलेट खात नाही. बीपीची टॅबलेट म्हणतात डॉक्टर, मी डॉक्टरांना दोष देत नाही, पण आज 5 महिने झालं बीपीची टॅबलेट सुद्धा मी खाल्लेली नाही.
वा, छान.
आणि कन्नडला असं वातावरण आहे की आपल्याकडे थोडं धूळ आहे. मला एकच सांगायचे की स्वच्छ जे शहर असेल तर आरोग्य सुद्धा स्वच्छ राहतं.
प्रत्येकाने आपला कचरा कचरा गाडीतच टाकावा, हे पण मी यात आपल्यातर्फे आवाहन करतो. कारण कचऱ्यामधून जे होणारे रोग आहेत ते सुद्धा अत्यंत घातक आहेत. आपण जर कन्नड पाहिलं, इतकं स्वच्छ आणि सुंदर असा ऑक्सिजन तिथं मिळतो, डोंगर दऱ्या मिळतात. मी एकही डोंगर शिल्लक ठेवलेला नाही. तिथं पण मला बिबट्याची भीती घातली जाते, तरी पण मी 200 किलोमीटर 150 किलोमीटर सायकलिंग करतो. अशीच सायकलिंग करावी असं लातूर सायकलिस्ट क्लबच्या वतीने मी आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.